कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलच्या पहिल्या गेम एक्सप्लेनेशन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला God of War दोन हजार अठरा या गेमची पूर्ण स्टोरी समजावून सांगणार आहे, तीही मराठीमध्ये. जर तुम्ही हा गेम आधी खेळला असेल तर तुम्हाला या स्टोरीबद्दल खूप काही माहीत असतील, पण या व्हिडिओमध्ये तुमचे उरलेले शंका देखील दूर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ही एक प्रकारे एक्सप्लेन व्हिडिओ आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला अशा टाईपचा कंटेंट आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या जर्नीमध्ये सामील व्हा. गेमच्या सुरुवातीला क्रेटॉसची पत्नी फ्रेई मरण पावते आणि ॲट्रेसच्या आईची शेवटची इच्छा होती की तिची राख सर्वात उंच पर्वतापासून तळापर्यंत पसरली पाहिजे आणि हा संपूर्ण गेम या प्रवासावर आधारित आहे. ॲट्रेस जो अजून लहान आहे, त्याला योग्यरित्या लढायचे कसे माहीत नाही आणि तो अजूनही खूप मृदू मनाचा आहे. आणि क्रेटॉस शिकार क्रेटॉसच्या शिकारीच्या परीक्षेत ॲट्रेसची तब्येतही खूप बिघडते, म्हणून क्रेटॉस त्याला घरी सोडून या प्रवासाला एकटा जाण्याच्या तयारीत असतो. परंतु नंतर एक अनोळखी व्यक्ती एक दाराशी येते, ज्याला क्रेटॉस अद्याप ओळखतही नाही. अनोळखी व्यक्तीशी लढाई झाल्यानंतर क्रेटॉसला कळते की तो आता ॲट्रेसला एकटे घरी सोडून जाऊ शकत नाही आणि दोघंही पर्वतावरचा प्रवास सुरू करतात. वाटेत क्रेटॉस आणि ॲट्रेसला ब्रॉक नावाचा ड्वॉर्फ भेटतो, जो क्रेटॉसला लेविथन एक्सबद्दल विचारतो आणि ही कुऱ्हाड क्रेटॉसच्या पत्नीला दिली होती, परंतु आता क्रेटॉस ती वापरते आणि ही कुऱ्हाड ब्रॉकने बनवलेली आहे आणि यामुळे ॲट्रेस आणि ब्रॉकमध्ये थोडीशी मैत्रीसुद्धा होते. क्रेटॉस पुन्हा ॲट्रेसची शिकार करण्याची परीक्षा घेतो आणि इथे ॲट्रेस नकळत एक जादुई डुकरावर आपला बाण मारतो. हा आणि हा डुक्कर मिडगार्डमधल्या एका जादूगरणीचा आहे, जिथं क्रेटॉस राहतो आणि ही जादूगरणी आपल्याला या डुकराची मदत करण्यास सांगते. आणि या जादूगरणीला माहीत आहे की क्रेटॉस नक्की कोण आहे आणि तो कुठून आलेला आहे आणि त्याच्या बाब मदतीच्या बाबतीत ती क्रेटॉसला आणि ॲट्रेसला एक टॅटू देते, ज्यानुसार ते दोघे मिडगार्डमधले रहिवासी वाटले पाहिजेत. आणि पुढे प्रवासात आपण नऊ रिमच्या सरोवरापर्यंत पोहोचतो आणि इथे आपल्याला एक प्रचंड जंगली साप दिसतो, जो इतका मोठा आहे की तो संपूर्ण मिडगार्डला वेढून टाकतो. आणि हा साप एका जायंट प्रजातीचा आहे आणि हा साप आपल्या मित्रासारखाच आहे, परंतु तो ज्या भाषेत बोलतो ती अद्याप आपल्याला भाषा समजत नाही. आणि आता वाटेत आपण ब्रॉकला भेटतो, जो आपल्या एक जादुई दगड देतो. तो राज्यांमध्ये एक शॉर्टकट तयार करतो आणि आपण पुढे जातो. मग येथे पर्वतावर चढण्याच्या वाटेवर आपल्याला ब्लॅक ब्रेथ नावाची एक जादू दिसते आणि मागूनही तीच जादूगरणी आपल्या सोबतच आलेली असते. तिचं नाव असतो फ्रेया. फ्रेया आपल्याला सांगते की ही जादू फक्त लाईट ऑफ एलेफेम नावाच्या पवित्र प्रकाशानेच मोडता येते आणि हा प्रकाश मिळवण्यासाठी आपल्याला दुसऱ्या रिममध्ये जावं लागेल. त्या रिमचं नाव आहे एलेफेम. कारण हा प्रवास आपल्यासाठी सर्वस्त्र आहे म्हणून क्रेटॉस आणि ॲट्रेस दोघेही सहमत होतात. आणि जेव्हा जागतिक सर्प उचलला जातो तेव्हा मागे एक सुवर्ण मंदिर बाहेर येते ज्याचे नाव फ्रेया सांगते की टियर्सचं मंदिर आहे. आणि टियर्स देखील एक देव आहे, जे आपल्याला नंतर गेममध्ये कळेल. आणि हे मंदिर टियर्सने का वापरले, जेणेकरून ते कोणत्याही क्षेत्रात जाऊ शकत, म्हणजे कोणत्याही रिम्समध्ये जाऊ शकत होते. फ्रेया आपल्याला असेही सांगते की देवतांनी त्याला कोणत्याही खालच्या क्षेत्रात प्रवेश करण्यास मनाई केलेली आहे. इथे आपल्याला येडीसल वृक्ष दिसतो. फ्रेया आपल्याला सांगते की सर्व क्षेत्रे भौतिक जागेत एकमेकांचे प्रतिबिंब आहेत आणि हे मंदिर या क्षेत्रात प्रवेश प्रवेश करण्याचा एकमेव मार्ग आहे. येथे प्रवास करण्यासाठी आपल्याला तीन गोष्टींची आवश्यकता आहे. क्षेत्राचा भौतिक बुरुज म्हणजेच स्टॅच्यू, दुसरी गोष्ट म्हणजे ब्रोफस्ट जो ढाल म्हणून काम करतो हे मंदिर चालवण्यासाठी, आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्या क्षेत्राचा प्रवास कक्ष जो देशाच्या व्हिसाचे काम करतो आणि ब्रोफस्ट पासपोर्टसारखे काम करतो. तर आता आपण एल एफ एम क्षेत्रात जातो आणि फ्रेया आपल्याला सांगते की एल एफ एम प्रकाशात आत उभे राहून आपण बायफ्रॉस्टचा प्रकाश आणू शकतो. आणि हे सांगितल्यानंतर ती मिडगार्डमध्ये परत पोचते, म्हणजेच मिडगार्डमध्ये ती प्रो परत ओढली जाते. क्रेटॉस त्याला सांगितल्याप्रमाणे करतो. क्रेटॉस प्रकाशात उभा राहतो, पण तिथं क्रेटॉसला भविष्याची झलक दिसते आणि तिथे त्याला त्याची पत्नी फे दिसते. पण ॲट्रेस क्रेटॉसला प्रकाशातून बाहेर काढतो. क्रेटॉसला फक्त काही सेकंदच उलटलेले आहेत, पण ॲट्रेससाठी काही तास उलटलेले आहेत. या प्रकाशात क्रेटॉसला ॲट्रेसचा आवाज ऐकू येतो की तो क्रेटॉसवर प्रेम करतो आणि क्रेटॉसनेही त्याच्यावर प्रेम करावे अशी त्याची इच्छा आहे. क्रेटॉस एल एफ एमच्या प्रकाशासह पुन्हा मिडगार्डला पोचवतो. मिडगार्डवरून तो पुन्हा त्याच पर्वतावर जातो ज्या प्रकाशाने तो सहजपणे ब्लॅक ब्रेथ ओलांडू शकतो. आता ब्लॅक ब्रेथ ओलांडून शिखरावर पोहोचल्यानंतर आपल्याला वाट्यात एक ड्रॅगन दिसतो जो सिंड्रीवर हल्ला करतो आणि ॲट्रेस क्रेटॉसला तिला त्याला वाचवण्यासाठी सांगतो. ड्रॅगनच्या मृत्यूनंतर सिंड्री मिटलेस बाणा बाण ॲट्रेसला भेट देतो, जे सिंद्री म्हणतो की ते खूप शक्तिशाली बाण आहेत. पुढे ॲट्रेस धनुष्याचा दोर तुटला तर क्रेटॉस त्याच्या धनुष्यातून मिश्रित बाणाचे स्टोक वापरून ते बांधून घेतो. आपण पर्वतावर पोहोचतो आणि इथे आपल्याला पुन्हा तोच अनोळखी व्यक्ती भेटतो आणि इथे आपल्याला कळते की त्याचं नाव खरे बल्डर आहे. तो ओडिनचा मुत पुत्र आहे आणि थोरचा भाऊ आहे आणि त्याच्यासोबत त्याचे दोन भाचे आहेत जे थोरचे पुत्र आहेत. इथे या लोकांनी ओडिनच्या सांगण्यावरून मिमीरला कैद केले आहे. मिमीर हा जगातील सर्वात बुद्धिमान लोकांपैकी एक आहे, जो जगातील प्रत्येक भाषा, प्रत्येक काम म्हणजे सर्वच काही त्याला नॉलेज आहे. त्याच्याशी बोलताना ॲट्रेस त्याला सांगतो की आपण सर्व क्षेत्रांच्या सर्वोच्च शिखरावरून आपल्या आईची राख पसरवण्यासाठी इथे आलो आहे. पण मिमीर त्यांना सांगतो की तुम्ही चुकीच्या ठिकाणी आलात. आणि मिमीरचा एक डोळा जादुई आहे आणि तो त्याच कड्यावरनं असलेला योटनहमचा आर्क ब्रिज दाखवतो. परंतु हा पूल सक्रिय करण्यासाठी आपल्याला एक जादुई छिन्नी आणि एक गुप्त अवशेष मिळवणं आवश्यक आहे. मिमीर आपल्याला सांगतो की या अवशेषाचे स्थान जगातील लास्ट जायंट वर्ल्ड सरपंट यांना माहीत आहे.
मिमीर आपल्याला त्याला घे सोबत घेऊन जाण्यास सांगतो, परंतु नॉर्स पौराणिक कथांमधील सर्वात महान देव ओडिनने मिमीरच्या शरीराला जादूने बांधून ठेवलेले आहे, जेणेकरून कोणत्याही जादूचा किंवा शक्तीचा त्याला उपयोग होऊन बंधनातून तो मुक्त होऊ शकणार नाही. मिमीर म्हणतो की Kratos त्याचे डोके कापून ते एक अशा व्यक्तीकडे नेले पाहिजे जो जुन्या जादूने त्याचे डोके पुनर्जीवित करू शकेल. आणि इथेच आपण पुन्हा फ्रेयाबद्दल विचार करतो आणि Kratos त्याचे डोके कापून फ्रेयाकडे घेऊन जातो. तो फ्रेयाकडे पोहोचताच फ्रेया ॲट्रेसचे हिरवे बाण जाळते, असे म्हणते की ते शापित बाण आहेत आणि त्या बदल्यात ती तिचे स्वतःचे बाण ॲट्रेसला देते. आता फ्रेया मिमीरला पुनर्जीवित करते. पुनर्जीवित करताना ती त्याच्यावर थुंकते, कारण ती मिमीरला आधीच ओळखत होती. इथे आपल्याला कळते की फ्रेया एक गॉड्स गॉड्स आहे, जी एकेकाली वॅनियर गॉड्सची नेता होती. गॉड्स नाव येताच Kratos फ्रेयावर विश्वास ठेवणे बंद करतो आणि तिथून निघून जातो. वाटेत Kratos मिमीरला बॉर्डरच्या विकनेसबद्दल विचारतो, पण मिमीर सांगतो की बॉर्डर कोणत्याही प्रकारचे शारीरिक किंवा जादुई नुकसान सहन करू शकत नाही. आणि जेव्हा त्याच्या विकनेसबद्दल पुन्हा विचारले जाते तेव्हा मिमीरला काही आठवतही नाही. आता मिमीर त्याच्या स्वतःच्या शब्दात जागतिक सर्पाशी बोलतो आणि इतक्या वर्षांनी जागे झाल्यानंतर सर्व जागतिक सर्प सर्वात आधी थॉरची मूर्ती खातो, कारण सर्प आणि थॉर एकमेकांशी नाते कधीच जुळत नव्हते. सर्प आपल्याला मदत करण्यास तयार होतो आणि आपल्याला सांगतो की ह्योटनहाइमचा पूल सक्रिय करण्यासाठी आपल्याला दोन गोष्टींची आवश्यकता आहे. एक म्हणजे रून आणि दुसरी म्हणजे छिन्नी, ज्याला हिंदीमध्ये चिझेल असे म्हणतात, जी हातोड्याने मारली जाते. आणि तिथे आपल्याला एक चिनेलची आवश्यकता आहे, जेणेकरून आपण पुलावर तो रून कोरू शकतो. वाटेत ॲट्रेस मिमीरला विचारतो की फ्रेया त्याच्यावर का थुंकली. मग मिमीर सांगतो की एरेस देव म्हणजेच ॲसगार्डमधील देव आणि वॅनीर देव म्हणजेच वॅनीर हिममधील देव या दोन्ही क्षेत्रांनी अनेक युद्ध लढली आहेत. आणि ओडिनचा सल्लागार असलेल्या मिमीरने विचार केला की या दोन्ही क्षेत्रांच्या देवांना एकत्र आणण्यासाठी आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी मिमीर ऑडिनला वॅनीर नेता फ्रेयाशी लग्न करण्यास भाग पाडतो आणि फ्रेया हे तिच्या लोकांसाठी बलिदान म्हणून सहमत होते. आणि काही काळासाठी या दोन्ही क्षेत्रांमध्ये गोष्टी खूप चांगल्या प्रकारे चालतात. आणि ऑडिन फ्रेया फ्रेयाच्या वळणावर आग्रह धरून थोडे वॅनीर जादू शिक जादू देखील शिकतो. तो मिमीरला विचारतो की ही चिजल एक राक्षस आहे का? आणि मिमीर त्याला सांगतो की थमूर नावाचा एक राक्षस होता जो प्रचंड मोठा होता. ॲट्रेस आपल्याला खूप पूर्वी सांगतो की सर्व राक्षस मोठे नसतात, काही सामान्य मानवासारखे असतात, परंतु त्यांची वंश राक्षस असू शकते. थमूर खरोखरच एक राक्षस होता, संपूर्ण जगातील सर्वोत्तम दगडी कामगार. रागाच्या भरात त्याने आपल्या मुलाच्या डोक्यावर हातोड्याने वार केला आणि त्याचा मुलगा रात्री घरातून पळून गेला. अस्वस्थ झालेला थमूर रात्री जोटनहामहून मिडगार्डला गेला. तिथे तो थॉरला भेटला.
ज्याने त्याला मारले. जेव्हा तो राक्षस पडला तेव्हा वानीर देवांचे मंदिरही कोसळले. हे थॉरसोबत एका दगडात दोन पक्षी मारण्यासारखे होते. आता आपण शेवटी छिन्नीच्या टोकापर्यंत पोहोचतो आणि मिमीर आपल्याला सांगतो की बल्डरसोबत असलेले लोक मॅग्नी आणि मोदी आणि योगायोगाने ते दोघेही चुकून आपल्यासमोर येतात आणि दोघेही आपल्याला मारू इच्छितात. आणि क्रेटॉस मॅग्नीला ह्या यामध्ये क्रेटॉस मॅग्नीला मारून टाकतो आणि मोदी तिथून पळून जातो. परंतु या सगळ्यात ॲट्रेसची तब्येत पुन्हा बिघडते आणि आता आपण चिझेल घेऊन ब्लॅक रूम मिळवण्यासाठी वर्ल्ड ऑफ टियर्सकडे येतो. मग आपण छिन्नीच्या टोकापर्यंत पोहोचतो आणि इथे आपल्याला जायंट्सने बनवलेले पॅनल दिसतो, ज्यामध्ये फ्रेम एक एक फ्रेम गायब आहे. हे उघड झाले आहे की ती टेअर संपूर्ण रेलमध्ये खूप प्रसिद्ध होता आणि तो सर येथील सर्वोत्तम देवांपैकी एक होता. इथे आपण ब्लॅक रूमपर्यंत पोहोचतो आणि इथे मोदी पुन्हा येतो आणि त्याच्या विजेच्या शक्तीने क्रेटॉसला पाडतो आणि ॲट्रेसला चिडवण्यासाठी त्याच्या आईबद्दल वाईट साईड बोलू लागतो. अशा रागाच्या भरात ॲट्रेस मोदीवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो, परंतु तुम्हाला त्याचा परिणाम माहिती आहे. इथे ॲट्रेस त्याचा राग नियंत्रित करू शकत नाही आणि त्याच्या लपलेल्या शक्तीसाठी हात पुढे सर करतो, परंतु ते तेथेच बेशुद्ध होतो. हे पाहून क्रेटॉस पूर्णपणे संतापतो. त्याचा स्पार्टन रेज सक्रिय होतो आणि क्रेटॉस फक्त एका ठोसा मारून मोदीला पळून टाकतो. त्याच्या मुलाला अशा स्थितीत पाहून तो पुन्हा त्याला घेऊन फ्रेयाकडे पळतो. फ्रेया आपल्याला सांगते की हा एक सामान्य आजार नाही. ॲट्रेसला बरं करण्यासाठी त्याला हेलेम ब्रिज किपरचा हार्ट लागेल आणि हेलेम म्हणजे मृतांची भूमी, म्हणजे नरक, पौराणिक कथेचा नरक आहे. आणि फ्रेया सांगते की ती जागा इतकी थंड आहे की तिथे कोणतीही जा जादू आग लावू शकत नाही आणि क्रेटॉसची एक्स तिथे काही कामाची नाही आहे. फ्रेया क्रेटॉसला हेलेहमचा रून देते आणि क्रेटॉस मिडगार्डमध्ये त्याच्या घरी परततो. तो तिथून त्याचं ब्लेड ऑफ केऑस घेतो आणि वाटेत ॲथेनाच्या आठवणी क्रेटॉसला पुन्हा त्रास देतात, परंतु त्याच्या मुलाला वाचवण्यासाठी क्रेटॉस हेलेहममध्ये पोहोचतो. तिथे ब्रिज किपरला भेटतो आणि त्याचा हार्ट घेतो आणि इथे आपल्याला एक झूस देखील दिसतो. आणि सुदैवाने या क्षेत्रात वेळ खूप हळू जातो आणि पुढील भागांसाठी लहान ब्रॉक आपल्याला ब्लेड ऑफ केऑसमध्ये काही सुधारणा देखील करून देतो. म्हणून ब्रॉकला देखील ॲट्रेसची काळजी होती आणि क्रेटॉस हार्ट घेऊन फ्रेयाकडे येतो. इथे फ्रेया ॲट्रेसला पूर्णपणे बरे करते आणि बले बरे झाल्यावर क्रेटॉस ॲट्रेसला सांगते की तो एक देव आहे.
I'm a god, boy. From another land far from here. When I came to these shores, I chose to live as a man. But the truth is, I was born a god. And so were you.
Kratos आणि ॲट्रियस ब्लॅक रून मिळवून परत मिळवण्यासाठी टेअरच्या तिजोरीत परततात. यावेळी ते यशस्वीरित्या मिळवतात. त्यानंतर जोटनहमचा ब्रिजवर ब्रिजवर येतात. तिथे त्यांचा तिथे त्यांचा सामना मोदीशी होतो. यावेळेस ॲट्रियसला ॲट्रियस त्याला मारून टाकतो. ॲट्रियसने त्याचे देवत्व शोधल्यापासून तो अधिकाधिक गर्विष्ठ झाला आहे. तो सिंड्रीलाही फटकारतो. त्यानंतर क्रेटॉस ॲट्रियसला समजावून सांगतो की त्याचे देव देवत्व त्याच्या डोक्यात घुसून देऊ नको, कारण की देवाला मारल्यानंतर गंभीर परिणामही होऊ शकतात. या सर्व तणावात ते चिझेल आणि रूनसह वर पोचतात आणि जोटनहॅमचा ब्रिज ॲक्टिवेट करतात. परंतु एक बल्डर पुन्हा दिसतो आणि बल्डरला मारण्याच्या प्रयत्नात क्रेटॉस शेवटचा पूल देखील नष्ट करतो. त्यामुळे ॲट्रियस बल्डरला मारण्यासाठी धावतो. क्रेटॉस त्याला सांगतो की तू बल्डरला मारू शकत नाही. तेव्हा ॲट्रियस क्रेटॉसच्या क्रेटॉसला स्वतःच्या बाणाने मारतो आणि बल्डरवर चाकूने हल्ला करतो. तथापि बल्डर त्याचा चाकूचा वापर करून ॲट्रियसला मारतो आणि त्याला एका ड्रॅगनकडे घे ड्रॅगनवर घेऊन जातो. बल्डर ॲट्रियसला ॲसगार्डला ओडिनकडे घेऊन जाऊ इच्छितो, परंतु क्रेटॉस बल्डरला सोडण्यास नकार देतो. बल्डर ॲसगार्डवर जाण्याचा प्रयत्न करत असतानाच क्रेटॉस त्याच्या बा बॅफोरसचा वापर करून क्रम उलट करतो आणि तिघेही हेलेहेममध्ये पोहोचतात. या नरकात ॲट्रियसला त्याच्या भयानक आठवणी धुराच्या स्वरूपात दिसतात. मिमीर स्पष्ट करतो की नरकात दोषींना त्रास देण्यासाठी असे जादू दिले जाते, मग ती व्यक्ती जिवंत असो किंवा आत्मा असो. बल्डरच्या आठवणी आपण अशा प्रकारे पाहतो, त्यातून आपल्याला कळते की बल्डर हा फ्रेयाचा मुलगा आहे आणि बल्डरला मृत्यूपासून वाचवण्यासाठी फ्रेयाने त्याला कोणत्याही शारीरिक किंवा जादूच्या गोष्टीपासून त्रास होणार नाही असा ज असा वरदान दिला होता. या जादूने बल्डरला वेदना, थंडी, गरमी काहीच जाणवत नाही आणि बल्डर आणि फ्रेया यांच्यातील तणावाचे कारण हेच होतं. बल्डरला वाटते की फ्रेयाने त्याच्या संमतीशिवाय त्याच्याकडून काहीतरी खूप मौल्यवान गोष्ट हिसकावून घेतली आहे, म्हणून बल्डर फ्रेयाला मारायच्या इच्छेत असतो. आणि पुढे हेलेहेममध्ये आपण ऑडिनच्या लपलेल्या चेंबरपर्यंत पोहोचतो. इथे आपल्याला टायर्सबद्दलची हरवलेली चौकट दिसते आणि तेव्हा क्रेटॉसला सांगितले जाते की इथे मिमीरचा मिमीरच्या डोळ्याचा एक रत्न आहे. तेव्हा मिमीर त्या फ्रेमकडे पाहतो, तेव्हा तिथे एक लपलेला पॅनल दिसतो आणि या पॅनलवर एक की असते. ही योजना आहे ती मिमीरला समजते आणि आपल्याला लास्ट होपला योटनहमला जाण्याची परवानगी मिळते. तेव्हा क्रेटॉस विचारतो की आपण ही चावी कशी बनवायची. तेव्हा मिमीर ब्रॉक आणि सिंद्रीकडे सांगतो, बोट दाखवतो. आणि आता मिडगार्डमध्ये प्रवास करताना क्रेटॉस समजतो की मिमीर बोल्डरच्या कुम विकनेसबद्दल का माहीत नाही, कारण फ्रेयाने तिला तिच्या मुलाला वाचवण्यासाठी मिमीरवरही जादू केली होती. जेव्हा जेव्हा क्रेटॉस मिमीरला बल्डरच्या कम विकनेसबद्दल विचारत होता तेव्हा मिमीरला काहीच आठवण येत नव्हतं. यावरून क्रेटॉसला कळतं की खरंच बल्डरमध्ये काहीतरी विकनेस आहे. ब्रॉक आणि सिंड्री ॲट्रेसचे ऐकल्यानंतर त्यांचा वाद मिटवतात.
आणि ती ती चावी क्रेटॉस आणि ॲट्रेससाठी बनवतात. ते पोहोचण्यासाठी क्रेटॉस आणि ॲट्रेस त्यांना हॉल ऑफ टायर्समध्ये अपसाईड डाऊन असे चिन्ह दिसते. क्रेटॉस ब्रॉकने दिलेल्या यग यगड्रिस क्षेत्राच्या चिल किल्लीमध्ये त्याचा वापर करतो, जो एखाद्या व्यक्तीला दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी वापरला जातो, जो क्षेत्रामधील एक क्षेत्र आहे. क्रेटॉस आणि ॲट्रेस या क्षेत्रातून उडी मारतात आणि युनिटी स्टोनचा त्याचं काम करते आणि आपल्याला योटनहामचा टावर सापडतो. टॉवरमध्ये युनिटी स्टोन ठेवल्यानंतर टॉवरमध्ये युनिटी स्टोन ठेवल्यानंतर टॉवर आपोआप टियर्स टेम्पलच्या मध्य गॅजेटमध्ये पोहोचतो आणि याच स्थितीत येतो जिथे <clears throat> योटनहॅमचा टॉवर गायब झाला होता. पण तरीही योटनहॅमचा प्रवास पूर्ण होणे शक्य नाही, कारण या क्षेत्राचा प्रवासाचा नाक्ष काहीतरी वेगळा आहे आणि मिमीर त्याला टेअरची शेवटची परीक्षा मानतो. आणि प्रकाशाचे प्रतिबिंब पाहिल्यानंतर मिमीरला समजते की टेअर त्याच्या डोळ्यांचा वापर करून पुन्हा गेटवर प्रकाश पर परिवर्तित करीत होता आणि ते टेअरचं शेवटचं यश आहे. हे ऐकून ॲट्रेस मिमीरला सांग मिमीरला देखील सांगतो की तुमच्याकडेही तोच डोळा आहे, पण मिमीरला फक्त एक डोळा आहे. आणि मिमीर सांगतो की त्याचा दुसरा डोळा ओडिनने खूप पूर्वी काढला होता, कारण तो असा प्रवास करू शकत नव्हता आणि ओडिनने तो बर्फ तो आईज डोळा कुठे लपवला आहे हे कोणालाच माहीत नाही. पण मिमीरला वाटते की कदाचित ब्रॉक आणि सिंड्रीला माहीत असेल आणि सिंड्रीला विचारल्यावर असे दिसून येते की मिमीरचा डोळा थॉरच्या पुतळ्यात ठेवला होता. पुन्हा वर सर सरपंचशी या विषयावर बोलतो आणि सर्प त्यांना तिघांना तोंडात जाऊन पुतळ्याचे शरीर पुतळा पाहण्यास परवानगी देतो. पण तोच बल्डर पुन्हा सरपंटवर हल्ला करतो, जेणेकरून तो सर्पाच्या पोटातील सर्वांना मारू शकेल. पण सर्प दोघांनाही बाहेर फेकून देतो आणि फ्रेया देखील त्याला तिच्या मुलाला शोधत तिथे येते आणि तोच बल्डर पुन्हा फ्रेयाला भेटतो आणि तिला पुन्हा मारू इच्छितो, पण क्रेटॉस त्याला मध्येच थांबवतो आणि क्रेटॉस आणि बल्डर यांच्या पुन्हा फाईट चालू होते. फ्रेया तिच्या वॅनियर जादूचा वापर करून दोघांनाही भांडण्यापासून रोखते. तीन चार वेळा जादू वापरल्यानंतर बल्डर त्या जादूतून सुटतो, पण क्रेटॉस त्या जादूमध्ये अडकतो आणि ॲट्रेस असहाय्य क्रेटॉसला वाचवण्यासाठी मध्यभागी उभा राहतो आणि बल्डर ॲट्रेसच्या छातीवर जोरदार वार करतो आणि आपल्याला कळतं की ॲट्रेसच्या मिस्लेट बाणाचा एक भाग बल्डरच्या हातात अडकतो, ज्यामुळे फ्रेयाची जादू तुटते आणि आता त्याला मारलं जाऊ शकते. हे पाहून फ्रेया तिच्या मुलाला वाचवण्यासाठी थमूर द जायंटला लढाईमध्ये जिवंत करते. तिचा मुलगा हरताना पाहून ती थेमूरच्या गोठवणाऱ्या श्वासाचा वापर करते, ज्यामुळे क्रेटॉस आणि ॲट्रेस दोन ते तीन मिनिटातच गोठवू शकत होते. परंतु ॲट्रेस एक विलक्षण प्राणी असल्याने प्राचीन भाषेत सर्पाला बोलवतो आणि जागतिक सर्प थेमूरला थांबवतो आणि फ्रेयाला बाहेर फेकतो. बल्डर त्याच्या हट्टीपणामुळे आणि वेडेपणामुळे अजूनही त्याच्या आईला मारायची इच्छा व्यक्त करतो. ती बल्डरला त्याला मारण्याची परवानगी देते, जेणेकरून तो आनंदी जीवन जगू शकेल. परंतु ॲट्रेसच्या आग्रहावरून फ्रेयाला वाचवण्यासाठी बल्डरला मारून टाकतो.
Why? Why do you Care. You, you could have walked away.
The cycle ends here. Must be better than this.
Freya क्रेटॉसवर खूप रागवते आणि क्रेटॉसच्या भूतकाळाबद्दल सत्य सांगण्याची धमकी देते.
Boy, listen close. I am from a land called Sparta. I made a deal with a god that cost me my soul. I killed many who were deserving, and many who were not. I killed my father.
That was your father in hell. Is this what it is to be a god? Is this how it always ends?
Kratos आणि ॲट्रेस पुन्हा योटनहामकडे निघतात. यावेळी योटनहामचे दरवाजे यशस्वीरित्या उघडतात. मिमीर त्यांना मंदिरात ठेवून मिमीर त्याला सांगतो की मला इथेच ठेवून तुम्ही पुढे जा. तो त्यांच्या मनगटातील हँडकफ काढून टाकतो, जी त्याने ॲट्रेसपासून त्याचे चेन लपवण्यासाठी बांधली होती. क्रेटॉस ॲट्रेसला सांगतो की त्याच्याकडे लपवण्यासाठी आता काहीही शिल्लक नाही. त्यानंतर तो ॲट्रेसच्या ॲट्रेसला त्याच्या आईची राख देतो. क्रेटॉस आणि ॲट्रेस योटनहाम येथे पोहोचतात, जिथे त्यांना आढळते की उर्वरित सर्व जायंट्स मृत मृत झालेले आहेत आणि सर्व अपघातांचे कोरीवकाम अपघातांचे कोरीवकाम देखील झालेले आहे. जेव्हा ॲट्रेस भिंतीला स्पर्श करतो तेव्हा त्याचा संपूर्ण प्रवास भिंतीवर कोरलेला जातो आणि येथे ॲट्रेसची ॲट्रेस त्याच्या आई त्याला त्याची आई देखील पाहतो, जो देखील जी देखील एक राक्षस असल्याचे उघड झाले की फेय देखील एक राक्षस होती आणि तिला आधीच माहीत होतं की हे घडणार आहे. आणि इथे ॲट्रेस आणि क्रेटॉस त्या बल्डरला ते बल्डरला मारतील हे सर्व आधीच भाकीत केलं गेलं आहे. परंतु फेयला भविष्यातील दृष्टांत देखील दिसले होते आणि तिला हे सर्व घडणार हे आधीच माहीत होते, म्हणूनही तिने अशी इच्छा प्रकट केली होती. हे पाहून ॲट्रेसला देखील समजते की तो एक जायंट आहे आणि एक देवसुद्धा आहे आणि क्रेटॉसला देखील कळते की फे एक जायंट होती. आणि ॲट्रेस टेकडीच्या माथ्यावर जातो आणि क्रेटॉसला एका चादराखाली एक मूक कोरीव काम दिसते, जे पाहून असे दिसते की क्रेटॉस मृत झालेला आहे आणि ॲट्रेसच्या शरीरासारखे काहीतरी क्रेटॉसच्या शरीरात जाते. परंतु क्रेटॉस त्याकडे जास्त लक्ष देत नाही आणि पुन्हा पर्वताच्या दिशेने चालू लागतो. अशा प्रकारे ते फेची शेवटची इच्छा पूर्ण करतात आणि इथेच ॲट्रेसला सांगतो ॲट्रेस ॲट्रेसला समजतो की त्याचे नाव या भिंतीवर चुकीचे लिहिलेले आहे. या का ॲट्रेसचे नाव लोकी असे लिहिलेले होते. हे सांगितलं क्रेटॉस त्याला सांगतो की फेने त्याचे नाव लोकी ठेवले होते, परंतु नंतर क्रेटॉसने त्याला ॲट्रेस असे नाव दिले होते.
येथे देखील एक लपलेला शेवट आपल्याला बघायला भेटतो. जेव्हा आपण सर्व मिशन पूर्ण करून मिडगार्डला घरी येतो तेव्हा ॲट्रेस एक स्वप्न पाहतो की त्यांच्या दाराशी कोणतरी उभा आहे आणि जेव्हा Kratos दरवाजा उघडतो त्यांना समोर थॉर दिसतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. आपल्या जर्नीला सामील व्हायचं असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.